पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर पंचवीस फेब्रुवारी रोजी एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. त्यानंतर राज्यभरात संतापाचा उद्रेक झाला. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर बहात्तर तासानंतर पोलिसांनी अटक केली होती. परंतु आरोपीच्या वकिलांनी आरोपीचा बचाव करताना मोठा दावा केला. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेलीये, मुलीच्या मर्जीने हे संबंध झालेत, असे आरोप आरोपीचे वकील कोर्टात म्हणाले होते. दरम्यान दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने आरोपीला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी दिली होती. तसेच मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय गाडे याने पीडितेचा गळा दाबला, त्यामुळे ही तरुणी प्रचंड घाबरली. आपल्याला जिवंत सोडावे यासाठी ही तरुणी दत्तात्रय गाडे याच्याकडे याचना करू लागली. याचाच फायदा घेऊन दत्तात्रय गाडे याने तरुणीवर अत्याचार केले. त्यात असं कळतंय की दत्ता गाडे याच्या भावाची पत्रकार परिषद झाली, त्यात त्याने आरोपीला फाशी द्या असं म्हटले. पण नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सरळ विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, पुण्यातील स्वारगेटवरील घटनेला आता एक आठवडा झालाय, तरी अजून त्या रात्री झाले काय याचा सोक्षमोक्ष लागत नव्हता. यावर आरोपीचे वकील व आरोपीची पत्नी व आईने असे आरोप केले होते की हे दोघांच्या मर्जीने घडले. पण आता पीडित तरुणीच्या पोलिसांनी नोंदवलेल्या जबाबामध्ये असं कळले की दत्तात्रय गाडे याने पीडितेचा गळा दाबला होता, त्यामुळे ही तरुणी प्रचंड घाबरली. आपल्याला जिवंत सोडावे यासाठी ही तरुणी दत्तात्रय गाडे याच्याकडे याचना करू लागली. याचाच फायदा घेऊन दत्तात्रय गाडे याने तरुणीवर अत्याचार केले. पीडित तरुणीला कोणत्याही परिस्थितीत आपला जीव गमवायचा नव्हता. पहिल्यांदा बलात्कार केल्यानंतर पीडिता घाबरली. ती फार प्रतिकार करत नाही ही गोष्ट दत्तात्रय गाडे याच्या लक्षात आली. तेव्हा नराधमाने दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केले. यावेळी तरुणी प्रचंड घाबरली होती. तिने काय करायचे ते कर, पण मला जिवंत ठेव अशी याचना दत्तात्रय गाडे याच्याकडे केली. त्यामुळे दत्तात्रय गाडे याचे काम सोपे झाले. त्यामुळे या प्रकरणात आरोपीच्या वकिलांनी केलेले आरोप हे खोटे होते हे स्पष्ट होते. तसेच आरोपी दत्तात्रय गाडेचा मोबाईल संचाची तांत्रिक तपासणी करण्यात आली. त्यात पीडित तरुणी आणि गाडे हे एकमेकांच्या संपर्कात नसल्याचं तांत्रिक तपासणीत उघडकीस आले. गाडेची ससून रुग्णालयात डीएनए चाचणी करण्यात येणार आहे. त्याच्या रक्ताचे नमुने पोलिसांनी ताब्यात घेतले. त्या घटनेनंतर गाडे आणि पीडित तरुणी यांची तिकीट जमा केले असून दोघे जण वेगवेगळ्या ठिकाणी गेल्याचं यात स्पष्ट झाले. त्यानंतर आता आरोपीच्या भावाने सुद्धा पत्रकार परिषद घेत म्हटलंय की आरोपी दत्ता गाडे गुलटेकडी भाजी मार्केट यार्डमध्ये भाजीपाल्याचा व्यवसाय करतो. भाजीपाला विकून येत असताना स्वारगेट बस डेपोमध्ये सदर प्रकार घडला. आमचा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे, न्यायालयावरही आमचा विश्वास आहे. ज्या पीडित महिलेबरोबर घटना घडली त्यांनाही न्याय मिळायला हवा. न्यायालय जो निकाल देईल तो आम्हाला मान्य असेल. न्यायालयाने दत्ता गाडेला फाशीची शिक्षा दिली तरी आम्हाला मान्य आहे, त्याचे आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही. पण या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी, असं आरोपीच्या भावाने पत्रकार परिषदेत म्हटलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बसस्थानकात जाऊन सुरक्षा रक्षकाचं कार्यालय फोडलं होतं. यावेळी त्यांनी गंभीर आरोप केले होते. दरम्यान या प्रकरणातील पीडितेने आता वसंत मोरे यांना फोन केलाय असं स्वतः वसंत मोरे यांनी म्हटले.
ते म्हणाले, मला संबंधित तरुणीचा आणि तिच्या मित्राचा फोन आला होता. प्रत्येक अधिकाऱ्याला ती रडून सांगत आहे. आरोपी सुखात आत जाऊन बसलाय. पीडित तरुणीला मात्र बसवून ठेवले जात आहे. सात हजार पाचशे रुपये दिले तर पीडित मुलीची बॅग पोलीस ठाण्यातच होती, मग तेव्हा का नाही तपासणी करण्यात आली, असा सवाल वसंत मोरे यांनी उपस्थित केलाय. आज आम्ही मनाई आदेश घालावा म्हणून न्यायालयाकडे अर्ज दाखल केलाय. मला आत्महत्या करावीशी वाटते असं पीडित तरुणी म्हणत असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितले. आता आरोपीची रिपोर्ट येणार असून यावर न्यायालय काय ठरवते व आरोपीचे वकील अजून कोणते मुद्दे मांडणार यावर सर्वांचं लक्ष लागले. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या घटनेबद्दल अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.